पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार. वारी पंढरीची वारी ही केवळ यात्रा नाही, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. ही वारी म्हणजे पांडुरंगाचं प्रेम, सेवा, श्रद्धेचा महाप्रवास आहे आणि हाच प्रवास आरोग्यदृष्ट्या सुद्धा सुरक्षित व्हावा आणि यासाठीच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांच्यासाठी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीच्या आरोग्याच्या सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही उपलब्ध करतोय. यंदाच्या आषाढीच्या वारीमध्ये सुमारे तेराशे वैद्यकीय अधिकारी आणि त्याचबरोबर सगळे कर्मचारी, एकशे अठ्ठावन्न स्त्रीरोग तज्ज्ञ, छत्तीस हिरकणी कक्ष आणि सातशे सात अँब्युलन्स चोवीस तास आपल्या या वारकऱ्यांच्या सेवेसाठी सज्ज असणार आहे. अधिकारी रात्रंदिवस चोवीस बाय सेवन चांगल्या पद्धतीने वारकऱ्यांना सेवा देण्यासाठी आणि त्याचबरोबर वारीमध्ये आरोग्यदूत सुद्धा असणार आहेत की जे अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी सज्ज आहे. वारकरी बांधव कुठेही असो, वारी मार्गावरती वीस I C U की ज्या कार्डियक अँब्युलन्स असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या मोबाईल मेडिकल युनिट्स आणि त्याचबरोबर त्या त्या जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं आमचे आरोग्य सेवक या सगळ्या वारकऱ्यांची का काळजी घेण्यासाठी आणि सुरक्षित पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व वारकऱ्यांना मदत करणार आहे. माझे सर्व वारकरी भाविकांना आग्रहाची विनंती आहे, या सर्व सुविधांचा नक्की आपण लाभ घ्यावा. काही त्रास झाल्यास थांबा, सांगा, उपचार घ्या. आपण सर्वांनी मिळून ही वारी सुरक्षित, निर्मल, आरोग्यदायी करण्यासाठी आपण सगळेजण सज्ज होऊया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं वारकऱ्यांच्यासाठी सर्व आरोग्य सेवा सज्ज आहे. या सर्वांचा लाभ घेऊया आणि पांडुरंगाचं दर्शन आनंदानं घेऊया.